नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चाणक्य अकॅडमीमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि नवीन इतिहासासोबत आपल्या समोर हजर आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे खूप दिवसांपासून जेलमध्ये आहेत आणि त्या कारणानं दिल्लीचा कारभार सांभाळण्यासाठी आता एका नवीन पक्षामधील व्यक्तींची नेमणूक दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावर करण्यात आली आणि ते व्यक्ती कोण आहे आणि त्यांचा काय इतिहास आहे याचं संपूर्ण विश्लेषण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचबरोबर दिल्लीचे मुख्यमंत्री या पदाची धुरा सांभाळणारे atishi Marlena यांचं शिक्षण, त्याचबरोबर त्यांची राजकीय कारकीर्द आणि त्याचबरोबर त्यांचं संपूर्ण उत्पन्न याचा सुद्धा आढावा या प्रस्तुत व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. atishi Marlena या दिल्लीच्या 8व्या मुख्यमंत्री बनल्या आहेत. त्या आतापर्यंतच्या दिल्लीच्या सर्वात तरुण मुख्यमंत्री आहे. आतिशी या आम आदमी पक्षाच्या सदस्य असून यापूर्वी त्यांनी अरविंद केजरीवाल यांच्या सरकारमध्ये महत्त्वाची खाती सुद्धा सांभाळली आहेत. आतिशी यांचा जन्म 8 जून 1981 रोजी दिल्ली विद्यापीठाचे प्रोफेसर विजय सिंह आणि तृप्ता वाही या दाम्पत्याच्या पोटी झाला. सध्या त्यांचं वय 43 वर्ष आहे. त्यांचं राजपूत पंजाबी असं मिश्र कुटुंब आहे. सिंह हे आडनाव असताना सुद्धा आतिशी यांच्या आईवडिलांनी त्यांना मार्लेना हे आडनाव दिलं. मार्क्स आणि लेनिन यांच्या नावाचं ते मिश्रण आहे. सुरुवातीला स्प्रिंगडेल स्कूल, त्यानंतर सेंट स्टीफन कॉलेजमधून इतिहास विषयात पदवी घेतल्यानंतर आतिशी या लंडनला ऑक्सफर्ड विद्यापीठात शिक्षणासाठी गेल्या. त्यानंतर 2013 मध्ये त्यांनी आम आदमी पक्षाची स्थापना होण्यापूर्वीच धोरणात्मक कामात स्वतःला वाहून दिलं. त्यानंतर 2019ला त्यांनी गौतम गंभीर विरोधात लोकसभा लढवली. 2019च्या लोकसभा निवडणुकीसाठी आतिशी यांची पूर्व दिल्लीचे लोकसभा प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीसाठी तिने पूर्व दिल्ली लोकसभा मतदारसंघातून आम आदमी पक्षाच्या उमेदवार म्हणून निवडणूक लढवली होती. भाजपचे उमेदवार गौतम गंभीर यांच्याकडून 4.5 लाख पेक्षा जास्त मतांच्या फरकाने त्या पराभूत झाल्या आणि तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या होत्या. 2020च्या दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी 2020च्या दिल्ली निवडणुकीच्या विधानसभेच्या निवडणुकीत दक्षिण दिल्लीच्या कालकाजी मतदारसंघातून निवडणूक लढवली. तिने भारतीय जनता पक्षाचे उमेदवार धरमबीर सिंग यांचा 11,422 मतांनी पराभव केला आणि त्यानंतर त्या आमदार झाल्या. त्यानंतर मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन, सौरभ भारद्वाज यांच्यासोबत आतिशी यांना दिल्लीच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलं. निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार आतिशी यांची एकूण संपत्ती बँक खाती आणि गुंतवणूक धरून 1 कोटी 41 लाख इतकी आहे. तर ही संपूर्ण माहिती आतापर्यंतची आतिशी या दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराबद्दल आहे. आतिशी आता दिल्लीच्या मुख्यमंत्री आहेत आणि आता दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल नाहीत. जोपर्यंत अरविंद केजरीवाल यांची तुरुंगातून सुटका होत नाही तोपर्यंत संपूर्ण मुख्यमंत्री पदाची धुरा ह्या आतिशीच बघणार आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि नवीन इतिहासासोबत आम्ही लवकरच हजर होऊ. धन्यवाद.